नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव आता काही डिझाईन्स ईश्वरीला दाखवत असतो की मला सांग हे कसं वाटतंय. आता ईश्वरी त्या डिझाईन्स पाहते आणि तिला ते खरंच खूपच छान आवडतं, कारण अर्णवने ज्या डिझाईन्स बनवलेल्या असतात त्या खरंच खूप सुंदर असतात. ईश्वरी लगेच एक छानशी स्माईल देते आणि अर्णवला म्हणते की सर क्या बात है, बढिया, एकदम भारी, मला हे डिझाईन्स खूप आवडलेत आणि या डिझाईनचे कपडे कोणाला आवडणार नाही असं होणारच नाही. आणि ईश्वरी बाकी तिची तिचीच बडबड करत असते. अर्णव मात्र एकटक ईश्वरीकडे प्रेमाने पाहत असतो. ईश्वरी बोलत असते आणि अर्णवची नजरसुद्धा तिच्यावरनं हटायला तयार नसते. आता त्याच्यानंतर ईश्वरीचं बोलणं पूर्ण झाल्यानंतर ईश्वरी म्हणते की सर एकदम बढिया, आणि तिला एक प्रश्न पडतो म्हणून ती अर्णवकडे पाहते. तर अर्णव लगेच त्याचा चेहरा बाजूला करून घेतो. ईश्वरी आता म्हणू लागते की सर मला एक प्रश्न पडलाय. अर्णव विचारतो आहेच का प्रश्न? हा विचार ना. ईश्वरी सांगू लागते सर आत्ता ही डिझाईन्स तुम्ही आत्ता माझ्यासमोर पूर्ण केली, मग तरीही तुम्हाला सगळ्यात आधी हे मला का दाखवलं? अर्णव आता सांगतो कारण मला माहिती होतं की हे तुला आवडणार आहे. म्हणजे आपलं हे कलेक्शन मिडल क्लास लोकांसाठी अफोर्डेबल आणि स्वस्त मटेरियलपासून बनवलेलं, ते सुद्धा आपल्या समर मार्केटसाठी. मग ईश्वरी आता म्हणते म्हणजे सर तुम्हाला असं म्हणायचं आहे की आम्ही मिडल क्लास आहे, पण मात्र ती पुढे काहीच बोलत नाही, वाद नको म्हणून शांत राहते आणि अर्णवला म्हणते बरं ठीक आहे. अर्णव सांगतो जा या डिझाईनचे कॉपीज लावण्याला आणि प्रोडक्शन डिपार्टमेंटकडे दे. ईश्वरी हो बोलून तिकडनं जाऊ लागते. ईश्वरी परत अर्णवकडे येते आणि विचारते की सर तुम्ही या कलेक्शनचं नाव काय ठेवलं? अर्णव सांगतो की धूप छाव. ईश्वरीला जरा हे वेगळंच वाटतं. ईश्वरी विचारते असं कुठे नाव असतं? अर्णव म्हणू लागतो नावच नाही तर माणसं सुद्धा असतात अशी, ती सुद्धा अगदी तुझ्यासारखी, कधी ऊन तर कधी सावली. ईश्वरी लगेच आश्चर्याने विचारते की सर काही काय, मी अशी कुठे? उगाच मला टोमणा मारायचा म्हणून काहीही नाव ठेवताय का? हे असं कुठे नाव असतं धूप छाव? जाऊ द्या सर, देते मी. आणि ईश्वरी काही न बोलता तिकडनं निघून जाते. अर्णव आता स्वतःशीच म्हणतो धूप म्हणजे थंडीतलं हवं हवंसं वाटणारं हलकं ऊन आणि छाव म्हणजे कडक उन्हातली थंड सावली, ती सुद्धा अगदी तुझ्यासारखी. मग आता अर्णवला लगेच ईश्वरीने त्याची कशा पद्धतीने काळजी घेतली होती ते आठवू लागतं आणि अर्णव त्याचा विचार करता खूप खुश असतो. आणि अर्णव सांगतो की मिस इंदोर धूप छाव असं नाव असूच शकतं. त्याच्यानंतर लावण्या आणि पॅम दोघी एकमेकींशी बोलत असतात. तर पॅम लावण्याला म्हणते की लावण्या खरंच सुपर आहेस तू, प्लॅन तुझा आणि एक्झिक्यूट करून घेतलास ते आकाश सरांकडनं, कमाल केलीस तू खरंच. लावण्या आता म्हणू लागते की फायनली ती ईश्वरी देसाई आज इथून निघून जाणार आहे. तेवढ्यात लगेच तिथे ईश्वरी येते आणि लावण्याला म्हणते की लावण्या मॅडम आपल्या समरवेअर कलेक्शनच्या कॉफीज अर्णव सरांनी तुम्हाला द्यायला सांगितलंय. आता ईश्वरी त्या कॉफीज तिथे टेबलवरती ठेवते आणि तिकडनं जाऊ लागते. तर लावण्या ईश्वरीला थांबवून घेते आणि एक पेपर ईश्वरीला दाखवते आणि ईश्वरीला म्हणू लागतो की माझ्याकडे काहीतरी आहे तुला देण्यासाठी, जस्ट तू या पेपरवरती साईन कर.
ईश्वरी विचारते की काय हे? तर मग लावण्या सांगू लागते की आपल्याला EVSचं एवढं मोठं डील मिळालं ते सुद्धा फक्त तुझ्यामुळे, आणि तुझं फक्त एक दिवस कौतुक करून सगळे विसरून गेले. पण नाही या, मी नाही विसरले, अजिबात नाही विसरले. आज तुला तुझ्या कामाबद्दल इन्सेंटिव्ह मिळणार. आता त्याच्यानंतर लावण्या सांगू लागते, हां म्हणजे तुला इन्सेंटिव्ह काय हे माहिती आहे ना, चांगल्या कामाबद्दल मिळालेला मॉनिटरी ट्विटर. ईश्वरी शांतपणे लावण्याचं बोलणं ऐकते आणि मग त्याच्यानंतर लावण्याला म्हणते की मला या गोष्टीचं ना आश्चर्यच वाटतं की तुमची मेहरबानी माझ्यावरती कशी काय झाली. आता लावण्या लगेच सांगते, माझी मेहरबानी कसली गं, मी नाही, ARने अप्रूव्ह केलंय. आणि त्याच्यानंतर इन्सेंटिव्हची रिसीट आता लावण्या ईश्वरीला दाखवते आणि म्हणू लागते की रिसीट घे, याच्यावरती तुझी सिग्नेचर लागेल, कमॉन लवकर साईन कर. ईश्वरी लगेच आता इन्सेंटिव्ह पेपर घेते, पेन घेऊन त्याच्यावरती साईन करू लागते. तर लावण्या लगेच ईश्वरीच्या अकाउंटवरती पैसे ट्रान्सफर करून देते. ईश्वरी पाहते तर तिच्या अकाउंटला 60,000 रुपये आलेले असतात. लावण्या सांगू लागते, बरोबर आहे, तुझे इथे पैसे कमवण्या इतपत दुसरे काहीच इंटेन्शन नव्हते, बरोबर ना? तर मग ईश्वरी सांगते की नव्हतेच, मला अर्णव सरांचे पैसे परत करायचे होते आणि माझं लॉकेट माझ्याकडे परत घ्यायचं होतं, हे फक्त एकच कारण होतं. लावण्या सांगू लागते, तुला लॉकेट सोडायला पैसे हवे होते म्हणूनच तर तू जॉब करत होतीस ना. फॉरेन डीलचे 60,000 रुपये इन्सेंटिव्ह मी तुला सेंड केलेत. आता थोडा जरी तुझ्यामध्ये सेल्फ रिस्पेक्ट शिल्लक असेल ना तर हा जॉब सोडशील तू. That's it, मला फक्त एवढंच बोलायचं होतं. आता तू सोडतीयस ना जॉब? ईश्वरीसुद्धा लावण्याचं बोलणं शांतपणे ऐकत असते आणि याच्यावरती विचार करत असते. आता लावण्या म्हणते की तुला AR कडनं स्वतःचा फायदा करून घ्यायचा आहे का? आता लावण्या वाटेल तसे आरोप ईश्वरीवरती करत असते. ईश्वरी लगेच म्हणते की अजिबात नाही, वाटेल तसे आरोप करणं बंद करा. आता त्याच्यानंतर ईश्वरी तर चिडलेली असते आणि लावण्याला सांगते, तुमचे आरोप खरे की माझी नियत ही कळेलच जगाला. लावण्या म्हणू लागते, तू आत्तापर्यंत खूप बोललीस, आता ना ॲक्शन घे, AR कडे जा, पैसे परत कर, तुझं लॉकेट घे आणि काय म्हणतात ते मराठीमध्ये, तुझा स्वाभिमान तो तुझ्या त्या मिडल क्लास पर्समध्ये टाक आणि लगेच इकडनं चालती हो. आणि हो, परत ना तुझं तोंडसुद्धा दाखवू नको, कायमची निघून जा. आता लावण्याचं हे बोलणं पाहता ईश्वरी लगेच तिकडनं निघून जात नाही आणि आता लावण्याचा प्लॅन सक्सेसफुली वर्क झालेला असतो. ईश्वरी आता तिकडनं येत असते आणि विचार करते, मला पैसे तर मिळालेत, आता माझं लॉकेट घेते आणि इकडनं लगेच निघून जाते, मला काहीही गरज नाहीये इथे काम करण्याची. ईश्वरी लगेच तिच्या डेस्कवरती येते आणि तिचं रेझिग्नेशन लेटर तयार करते आणि त्याच्यानंतर ईश्वरी आता अर्णवकडे जायचं आणि रेझिग्नेशन लेटर द्यायचं या विचारांमध्ये असते. तेवढ्या तिकडे वल्लरीच्या मोबाईलवरती लावण्याचा फोन येतो. लावण्या ईश्वरीचं हे सगळं सांगते आणि हे सगळं ऐकल्यानंतर वल्लरीला खूपच आनंद होतो. तेवढ्यात तिकडनं मामा येतात आणि वल्लरीचं बोलणं ऐकत असतात. वल्लरी आता सांगू लागते की सुपर्ब झालं, काय कमाल न्यूज दिली आहेस, हे ना आपण भेटून सेलिब्रेट करायला हवं. तुला माहिती आहे का, तू वर्षभरातली सगळ्यात कमाल न्यूज दिली आहेस. मामासुद्धा वल्लरीचं हे सगळं बोलणं ऐकतात आणि ते सुद्धा आश्चर्याने हे सगळं ऐकत असतात. आता फोन बंद झाल्यानंतर मामा लगेच वल्लरीकडे येतात आणि विचारतात, काय गं, कुठली आनंदाची बातमी, मला सुद्धा सांग. वल्लरी म्हणते, तुम्हाला नाही कळणार, पण मी आज खूप खूप खुश आहे ना एवढं मात्र नक्की. आणि वल्लरी लगेच तिकडनं निघून जाते. मामा आता स्वतःशीच म्हणतात, ही खुश झाली की मला भीती वाटते, आता काही कुटाने केले असेल, कोणाचं वाईट झालं असेल म्हणून ही एवढी खुश आहे. त्याच्यानंतर इकडे ईश्वरी रेजिग्नेशन लेटर घेऊन आलेली असते. ईश्वरीला आलेलं पाहता अर्णव लगेच म्हणतो, बरं झालं तू आलीस, आपल्या समर कलेक्शनची एक नोट बनवायची आहे, तर त्या प्लीज नोट डाऊन करून घे, कमॉन लवकर कर. ईश्वरी मात्र शांतपणे उभी असते आणि फक्त अर्णवकडे पाहत असते. अर्णव म्हणतो, what happen, अशी बघत काय उभी आहेस, पटकन नोट डाऊन करून घे. ईश्वरी लगेच रेजिग्नेशन लेटर अर्णवला दाखवत म्हणते की सर मी हे द्यायला आली आहे आणि हे माझं रेजिग्नेशन लेटर आहे. अर्णव लगेच आश्चर्याने ईश्वरीकडे पाहायला लागतो. अर्णव विचारतो, काय म्हणालीस तू? तर ईश्वरी सांगते की हे माझं रेजिग्नेशन लेटर आहे, मी सोडते ही नोकरी. अर्णवला तर मोठा धक्काच बसलेला असतो. अर्णव आश्चर्याने ईश्वरीला विचारतो की व्हॉट, काय बोलतीस तू हे? अर्णव ईश्वरीच्या हातातलं ते रेजिग्नेशन लेटर पाहतो आणि ते लेटर पाहता अर्णव तर फुल हादरूनच गेलेला असतो. ईश्वरीने त्याच्यावरती राहिलेल्या अमाऊंटचा चेकसुद्धा दिलेला असतो. ईश्वरी सांगू लागते, मी तुमची पूर्ण नुकसान भरपाई दिलेली आहे, आता त्याच्यानंतर माझं लॉकेट द्या आणि हे रेजिग्नेशन एक्सेप्ट करा. अर्णव ईश्वरीला म्हणतो की काय बोलतीयस तू हे? आता हे सगळं अर्णव मोठ्याने ओरडत म्हणतो की हे कळलं मला, कोणी परमिशन दिली तुला रेजिग्नेशन देण्याची? ऑफिस आहे हे, इथे काही पॉलिसी असतात, रूल्स असतात आणि ते फॉलो करावं लागतात. मनात आलं आणि दिलं रेजिग्नेशन असं होत नाही. अर्णवच्या बोलण्यावरती ईश्वरी म्हणते, सर आलं मनात आणि दिलं टर्मिनेशन असं होऊ शकतं, तर आलं मनात तर आणि दिलं रेजिग्नेशन लेटर असं का नाही होऊ शकत? माझं लॉकेट सोडवण्यासाठीच तर मी नोकरी करून पैसा मिळवत होते ना, मला पैसे मिळाले, आता कशाला मी नोकरी करू? हे बघा, मी तुमच्या कारच्या तुटलेल्या काचेचे पूर्ण पैसे दिलेले, ते सुद्धा 50,000 रुपये. अर्णव सांगू लागतो, अगं पण पैसा मुद्दा नाहीच आहे इथे. ईश्वरी सांगत असते, हे बघा सर, कंपनीमधल्या इन्सेंटिव्हमधनं मी माझा सगळा हिशोब क्लिअर केला. अर्णव म्हणतो, म्हणजे तू तुझं लॉकेट घेणार आणि निघून जाणार इकडनं? नाही जायचं. ईश्वरी कारण विचारते तर अर्णव सांगू लागतो, कारण की सात्विक फॅशनने ट्रेन केलाय तुला, तुला इथे एक्सपिरियन्स मिळालाय. ईश्वरी विचारते, मग त्याचं काय? अर्णव म्हणू लागतो, त्याचं काय म्हणजे तू इथे एक्सपिरियन्स घेणार आणि बाहेर निघून जाणार. अर्णव ईश्वरीवरती खूप ओरडत असतो. ईश्वरीला त्याच्या पद्धतीने समजावून सांगण्याचा देखील प्रयत्न करत असतो, पण ईश्वरी काय ऐकतच नसते. अर्णव म्हणू लागतो, this is not fair, याच्यामध्ये प्रोफेशनल रिझन काही वर्क एथिक्स असतात की नाही, आणि तुला इथे बाकी काहीच महत्त्वाचं नाहीये का? ईश्वरी मात्र सांगू लागते, आणि मला दुसरं काय महत्त्वाचं असणार आहे सर? लॉकेट सोडलं तर इतर माझ्यासाठी काहीच महत्त्वाचं नाहीये. अर्णव तर फुल इमोशनल झालेला असतो, पण तो ईश्वरी असल्यामुळे चेहऱ्यावरती काहीच दाखवत नसतो. ईश्वरी म्हणू लागते की मी इथे लॉकेट सोडवायला थांबले सुद्धा असते, पण मात्र तेवढ्यात तिला लावण्याचं बोलणं आठवतं की लावण्याने ईश्वरीच्या चारित्र्यावरती बोट ठेवलं. ईश्वरी म्हणत असते, एकदा स्वतःला विचारा की तुमच्याबरोबर काम करताना तुमचा गुस्सा, आरडाओरडा झेलणं हे शक्य आहे का?
सर, तुम्ही सतत चिडचिड करत असता, सतत चिडलेले असता, एक वाक्यसुद्धा तुम्ही नीट नाही बोलत, मग मी इथे काय थांबू? ईश्वरी बोलत असते आणि अर्णव शांतपणे ईश्वरीचं बोलणं ऐकून घेतो. ईश्वरी सांगत असते की स्टाफने कंपनीची काळजी करावी असं तुम्हाला वाटतं ना, मग तुम्हाला आहे का तुमच्या एम्प्लॉईची काळजी? अर्णव मोठ्याने ओरडत म्हणतो की घेतो मी काळजी. ईश्वरी सांगत असते, हे बघा सर, मी तुम्हाला पैसे दिलेले, माझं लॉकेट द्या आणि याच्यापुढे मला इथे एक क्षणसुद्धा थांबण्याची इच्छा नाहीये. अर्णव सांगत असतो, मी तुझं ऐकून घेतोय म्हणजे काहीही बोलू नकोस, आणि तुझ्या कंपनीने असं काय वाईट केलंय, दरवेळेस तुला सांभाळूनच घेतलंय ना, आणि ही कोणती पद्धत आहे असं रेझिग्नेशन देण्याची? नोटीस पिरियड सर्व केल्याशिवाय तू इथून जाऊ नाही शकत. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी आश्चर्याने अर्णवचं बोलणं ऐकते. अर्णव डेस्कवरती गेलेला असतो आणि ईश्वरी त्याच्या मागे येत विचारते की सर, हे काय चाललंय? अच्छा, म्हणजे तुम्हाला मला अजून त्रास द्यायचा आहे का? तुम्ही आता मला नियम दाखवणार का? ठीक आहे, त्याच्यानंतर तर मी नोकरी सोडू शकतेच ना, म्हणजे आता नोटीस पिरियड सर्व केला की संपला विषय. अर्णव आता रागात स्पष्टपणे ईश्वरीला सांगतो की तुझा नोटीस पिरियड सुद्धा माफ केलाय मी, तुला जर माझी आणि या कंपनीची थोडीही किंमत नसेल ना तर लगेच निघून जायचं. ईश्वरी शांतपणे अर्णवचं बोलणं ऐकते आणि अर्णव म्हणतो, your resignation is accepted. आणि अर्णव ईश्वरीचं रेझिग्नेशन एक्सेप्ट करतो. बाहेर इकडे अर्णवचा पूर्ण आवाज येत असतो, कारण अर्णव तेवढ्या मोठ्याने ईश्वरीवरती ओरडत असतो, चिडत असतो. आणि मग स्टाफसुद्धा विचार करत असतो की काय झालंय नेमकं, अर्णव सर एवढे का ईश्वरीवरती चिडलेत? अर्णव आता ईश्वरीला लगेच तिकडनं जायला सांगतो. तिला म्हणतो की आऊट, निघ आत्ताच्या आत्ता इकडनं. ईश्वरी सांगू लागते, कोणाला हौस आहे इथे थांबण्याची, माझं लॉकेट मला परत द्या, त्यापुढे मी एक मिनटं देखील इथे थांबणार नाहीये. अर्णव आता भयंकर चिडलेला असतो. लगेच रागात ईश्वरीचं लॉकेट ईश्वरीच्या हातामध्ये ठेवतो आणि तिला म्हणतो की आऊट, निघ आत्ताच्या आत्ता इकडनं. ईश्वरी लगेच तिच्या लॉकेटकडे पाहते आणि तिकडनं लगेच निघून जाते. अर्णव तर आता खूप पॅनिक झालेला असतो, भयंकर चिडलेला असतो आणि सगळा राग आजूबाजूच्या वस्तूंवरती काढत असतो. अर्णव ईश्वरीला बोलून गेलेला असतो की तुझी बडबड मला ऐकावी लागणार नाहीये, तुझ्या डेसिबल लेवलचा सुद्धा मला त्रास नाही होणार. ईश्वरी सुद्धा सांगते की तुम्ही जेवढी खुश आहे ना तेवढेच तर मी सुद्धा इथून जाताना खुश आहे. अर्णव म्हणतो, चांगला आहे मग, निघ आत्ताच्या आत्ता इकडनं. ईश्वरी सुद्धा ओरडत म्हणते की जातीच आहे मी. अर्णव आणि ईश्वरी दोघेही रागात एकमेकांकडे पाहतात, खूप भांडतात आणि लगेच तिकडनं निघून जातात. पण मात्र अर्णवला या गोष्टीचा खूप त्रास होत असतो, तो पूर्ण कोसळून गेलेला असतो. ईश्वरी सुद्धा आता बाहेर येते आणि तिचं लॉकेट मिळालं याच्या विचारांमध्ये ती ईश्वरी खूप खुश असते. पण मात्र इकडे अर्णवशी तर खूपच बेकार हालत झालेली असते. मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत लावण्या वल्लरीशी बोलत असते. लावण्या सांगते, मामी मी एकच डाव असा खेळले ना की डायरेक्ट चेक आणि मेट करून टाकलं.
वल्लरी इकडे खुश होत आजी आणि मामाला सांगते की तुमची लाडकी ईश्वरी नोकरी सोडून कायमची निघून गेली. हे ऐकल्यानंतर आजीला मोठा धक्काच बसलेला असतो. त्याच्यानंतर अर्णव आणि ईश्वरी दोघेही भेटलेले असताना अर्णव सांगू लागतो, मी खूप हॅपी आहे, माझ्यातर्फे तुला एक छोटीशी डिनर डेट. ईश्वरी सांगते, तुमची माझ्यापासून सुटका झाली याच्यासाठी नाही हा, माझी तुमच्यापासून सुटका झाली म्हणून डिनर ट्रीट. माझ्या आनंदामध्ये आपली ही शेवटची भेट. अर्णव आश्चर्याने ईश्वरीचं बोलणं ऐकतो. त्याला त्रास होत असतो पण मात्र तो काहीच दाखवत नसतो. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.